नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवरस्त्याच्या कारणावरून महिलेस सतत मारहाण, कारवाईच्या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर जनावरांसह उपोषण. प्रशासनानं डोळेझाक केल्याने दुसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. प्रशासन दखल घेत नसल्याने दिला आत्मदहनाचा इशारा. आई वडिलासह चार वर्षाची चिमुकली उपोषणात सहभागी. आईला मारणाऱ्यांना अटक करा, चार वर्षाच्या चिमुकलीची मागणी. आज न्याय नाही मिळाल्यास आत्महत्या करणार, शेतकरी महिलेचा इशारा. आमच्या मृत्यूस आरोपी यांना जबाबदार धरावे, महिलेची मागणी. गुन्हा दाखल केल्यानं जास्त त्रास देत असल्याचा आरोप. आरोपीवर प्रशासन काय कारवाई करते, तालुक्याचं लक्ष.
दखल घेते नाही, कुणीच दखल घ्यायला आलं नाही. आणि नाही जर आज संध्याकाळपर्यंत त्यांनी दखल घेतली तर आम्ही उद्याच्याला काही बी आत्महत्या करून मेल्याशिवाय राहणार नाही आणि राहून उपयोग पण नाही. आम्हाला प्रत्येक जण येतंय घरी येऊन तितकं करून बी अजून बी येतंय, कुणीच आमचं ही करीत नाही. प्रत्येक जण येतंय आणि आम्हाला हानमार करतंय.
नाव सांग तुझं.
भाग्यश्री संतराम पाटील, जिल्हा तालुका पलांडा, उस्मानाबाद, धाराशिव, फतेखातगाव शाळेचे नाव अंगणवाडी.
तो इथं कशासाठी आली तो?
आईला मारले.
कोणी मारलंय?
आंबल्याच्या करून आंबल्याने, थंक्याच्या करून थंक्याने अटक केलाय.
कुणाला?
आई आईला मारले.
आईला मारले म्हणून.
हं.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. शिवरस्त्याच्या कारणावरून सतत मारहाण करून धमकी देणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी देवगाव खुर्द येथील संतराम पाटील यांनी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजीपासून तहसील कार्यालयासमोर कुटुंब व जनावरांसह उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनाने दखल घेतली नसल्याने उपोषण दुसऱ्या दिवशी सुरूच असून आज दखल नाही घेतल्यास आत्महत्या करू, यास आरोपी यांना जबाबदार धरावे असे पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितलंय. या उपोषणात आईसह चार वर्षाची भाग्यश्री मुलगी देखील उपोषणात सहभागी झाली असून आईला मारहाण करणाऱ्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गट नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी व पासष्ट मधून देवगाव आवार पिंपरी शिवरस्ता असून अमोल अभिमान शिंदे व त्यांच्या घरातील लोकांचा कालाही संबंध नसताना त्यांनी शिवरस्ता खोदून गट नंबर पासष्ट मध्ये अतिक्रमण केलं आहे. माझ्या शेतातून वाहने जात असल्यानं आम्ही चारी मारली होती, ते देखील तहसीलदार यांच्या पत्रामुळे बुजवून घेतली आहे.
दिनांक सोळा जानेवारी रोजी अमोल शिंदे, शीतल शिंदे, अभिमान शिंदे यांनी तक्रारदार यांच्या पत्नी मुक्ताबाई यांना मारहाण केली होती. या प्रकरणी परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आमच्या विरुद्ध गुन्हा का दाखल केला म्हणून यातील आरोपींनी जास्त त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानंतर शंकर सुब्राव नरसाळे, तुषार नरसाळे, बाळू शिंदे या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मला व माझ्या पत्नीला धमक्या देत असल्याने भीती निर्माण झाली आहे. वरील लोकांचा बंदोबस्त करावा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचं म्हटलं आहे. पहा काय म्हणाले पीडित महिला.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
मुक्ताबाई संतराम पाटील.
हा, तुम्ही कधीपासून उपोषणाला बसलात?
कालपासून बसलो.
कालपासून. कोण आलत का शासनाचं, प्रशासनाचं?
कोण सुद्धा आलं नाही.
कधीपर्यंत उपोषण करणार आहेत?
ज्या दिवशी निर्णय लागन तेव्हा आम्ही उठणार आहे. माझं जी ज्या दिवशी दखल घेते नाही, कुणीच दखल घ्यायला आलं नाही आणि नाही जर आज संध्याकाळपर्यंत त्यांनी दखल घेतली तर आम्ही उद्याच्याला काही बी आत्महत्या करून मेल्याशिवाय राहणार नाही आणि राहून उपयोग पण नाही. आम्हाला प्रत्येक जण येतंय घरी येऊन इतकं करून बी अजून बी येतंय, कुणीच आमचं ही करीत नाही. प्रत्येक जण येतंय ना आम्हाला हानमार करतय आणि भांडणं खेळते ते आमचं सगळं.
किती लोक आहेत?
पाच सात आहे की.
कोण कोण आहेत?
अमोल अभिमान शिंदे, बाळासाहेब अभिमान शिंदे, अभिमान शिंदे, शीतल अमोल शिंदे, अं, शंकर रेशमा नरसाळे, नागनाथ नरसाळे, तुषाल राजेंद्र नरसाळे आणि राजेंद्र नरसाळे पण एवढी येऊन मला रोज हे करते ती.
कशामुळे त्रास देतात तुम्हाला महाराष्ट्रात?
त्यांनी काय केलं, वाळू धुत होती तर पुढे आणि माझं इकडे पटांगण भरपूर होतं, माझ्या पटांगणात घालायची म्हणून मी काय केलं, मला की कितीची गाडी घसरून पडलं, माझ्या दारातच राडा चिखलाच व्हायला लागला म्हणून मी माझ्या रानात चारी काढली. चारी काढली म्हणून त्यांनी तैशेला कळवलं, तिने चारी काढली म्हणून रोडवर काढली म्हणून कळवलं. मग मी काय केलं, मला नोटीस आलं तहसीलदार साहेबाचं की तुम्ही चारी बुजून घ्या. मी बेन बेन चारी बुजून घेतली. चारी का बुजून घेतली म्हणून मला मरोज तरी येऊन साडेतीनच्या चारच्या दरम्यान मारलं. कोण सोडवायला सुद्धा माणसं मध्ये येत नव्हती, इतकं पोरग गुंडातलं आहे.
वाळू काढतात का तिथनं?
वाळू काढीत होती आणि धुत होती दारातच माझ्या, आणि त्यांच्या त्यांचाच ट्रॅक्टर पण होतं पाहुण्या रावळ्याच त्यांचं. नागनाथ नरसाळे, राजेंद्र नरसाळचा सुद्धा तवा ह्याला नव्हता, अं, कारखान्याला नव्हता ट्रॅक्टर, ती सुद्धा तवा होता वाहायला.
जर आज जर दखल नाही घेतली तर काय करणार आहेत तुम्ही पुढं?
उद्या आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही मी. राहून उपयोग काय, काय जीवनात राहून उपयोग काय? आज आठ वीस बावीस वर्षाच्या मुलाने मला साठ पासष्ट वर्ष माझं मला येऊन घरी मारायचं म्हणल्यावर राहून ह्याचा उपयोग तरी काय आहे जीवाचा? आणि एक नाही मारणार, तिघची तिघ मारणार आम्ही. राहून उपयोगच नाही आमचा.
मी मेल्याशिवाय राहणार नाही. माझी जर दखल आज नाही घेतली तर मी काहीतरी केल्याशिवाय राहणार नाही ना. मी हिरी बिन तिरी बी मरणारच. इतकं होऊन दखल घेत नाही ती माझी म्हणल्यावर. मा- आणि तेवढंच नाही, तिशी तर मारलंच मारलं, चारे बुजली म्हणून, पण काल परवा सुद्धा मारलं आणि पोलीस स्टेशनला गेलं तर माझी कसलीच दखल घेतली नाही.
काय म्हणले पोलीसवाले?
पोलीसवाले दखलच घेत नव्हती. म्हण पहिल्यांदा बी म्हणली दवाखान्यात जावा, तुम्हाला उपचार करा, पुन्हा बघू, माघारी आल्यावर पुन्हा केस घेऊ, फोन व्हा. आणि आता दखल द्यायला गेलं की म्हणायची तिशी मारलं का महाटल्या चार पाच दिवसात. भोपे साहेब म्हणलं आम्हाला फोन करा. फोन केला तर भोपे साहेब म्हणलं घरात जाऊन बसा आणि मी त्याला फोन करून सांगतो. भोपे साहेबांनी सांगितलं. त्याचा बाप
आता तुमची मागणी काय आता तुमची?
ह्याचा ह्याला काहीतरी शिक्षा चांगली व्हावी. मला आज येऊन हे मारते, दारू पिऊन एवढं पोरग येऊन मारतय म्हणल्यावर, आणि रोजच माझ्या संग भांडणं खेळते म्हणल्यावर, आणि आम्ही असताना तिथं नवरा बायकून ही पोरगीच आहे एवढं आमच्या घरात.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.